इतना भी घमंड आज तेरी ताकत पर मत कर, इतना भी घमंड आज तेरी ताकत पर मत कर. हजारों आए हैं, कल नाम निशान तेरा भी हजारों की तरह मिट जाएगा. सलाम अलैकुम.
आपण पाहिलेला हा जो जनसैलाब आहे हा आहे आय लव्ह मुहम्मद म्हणत औसा या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला. नेमकं संविधानानं आपल्या धर्माचं पालन करण्याचा अधिकार दिलेला असताना सुद्धा आय लव्ह मुहम्मद म्हणत या मुस्लिम बांधवांना रस्त्यावरती का उतरावं लागत आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समुदाय जो आहे हा रस्त्यावर उतरलेला आहे आय लव्ह मुहम्मद म्हणत. आज भारतामध्ये आपल्या धर्माचं पालन करण्याचं स्वातंत्र्य असताना सुद्धा ही गरज का भासली आपल्याला?
ये जो एहतजाज किया गया और जो कसीर तादाद में औसे में तकरीबन इससे पहले गालिबन इतनी तादाद नहीं देखी गई. यहाँ आने का मकसद ये था कि आप हुकूमत को हम डायरेक्ट मुखातब हैं आपके चैनल से इंशाअल्लाह बिला खौफ लौमत लाइम. आप अगर ये समझते हैं कि एक शख्स अगर ये दावा करता है मुझे अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत है, तो वो अकेला नहीं है. हम सारे मुसलमान एक मुट्ठी की तरह हैं, एक जिस्म की तरह हैं, एक बिल्डिंग की तरह हैं. अगर आप एक ईंट को निकालेंगे तो पूरी इमारत को जो है तकलीफ़ पहुंचेगी और पूरी मुस्लिम कौम जो है हिल सकती है. लिहाजा कानपुर में राय का पर्वत बनाकर, बात का बतंगड़ बनाकर जो पेश किया गया, सिर्फ अहल मोहम्मद लिखने की बुनियाद पर गिरफ़्तार करना, FIR दर्ज करना, जबकि हिंदुस्तानी कानून हमें इसकी इजाज़त देता है, आईन हमें इसकी इजाज़त देता है. हर शख्स अपने मुक़द्दस हस्ती से मोहब्बत का दावा कर सकता है. ये हमारे राइट्स हैं, हमारे ये बिल्कुल जो है कानून में ये बातें लिखी हुई हैं. हम ये पैगाम हुकूमत को देना चाहते हैं, हम रुकने वाले नहीं हैं. आपको कार्रवाई करनी पड़ेगी. गिरफ्तारी जो है, जिसने ये राय का पर्वत बनाना है, चाहे वो पुलिस हो या दुनिया की कितनी भी बड़ी ताकत हो, आप बग़ैर किसी क्या कहते हैं इंसाफ अगर नहीं करेंगे तो खुदा की मार आपको आज नहीं तो कल पकड़ेगी. और हम भी हर मुसलमान दुनिया में, चाहे देहात में हो, शहर में हो, यूपी में हो, कहीं भी रहता हो, हम एक दूसरे के मुट्ठी और जान की तरह हैं. अहल मोहम्मद हम बोलते रहेंगे, गैर क़ानूनी तौर पर आप कार्रवाई नहीं कर सकते.
किती लोकांना कानपूरमध्ये अटक करण्यात आलेली आहे?
हाँ, ये काफ़ी आपका अच्छा सवाल है. इससे पहले भी मैं इसका जवाब दे चुका हूँ कि जिन लोगों के ख़िलाफ़ कार्रवाई हुई, हम ये नहीं कह रहे हैं कि उनकी गलती नहीं हुई. जैसा कि अभी ख़ुद स्टेज से हमारे सदर साहब ने भी बात की कि यकीनन गलती हुई होगी, नो डाउट, उसमें इनकार नहीं है, लेकिन गलती के लिए जो आपने गिरफ़्तारी की और राय का पर्वत बनाना, ये नहीं है. उनके लिए भी कानून है. जैसा कि अभी थोड़ी देर पहले कहा गया कि एक शख्स कि उन्होंने जो पोस्टर लगाया था, जो इश्तिहार लगाया था, ठीक है, अगर इजाज़त नहीं ली थी, परमिशन नहीं ली थी, ऐसी जगह पर लगाया गया था जो कानून की नज़र में गिरफ्त की चीज़ है, ठीक है। लेकिन जो शख्स बाज़ाब्ता ये कहता है, मैं आपके चैनल से डायरेक्ट कह रहा हूँ कि हम हिंदुस्तान को हिंदू राष्ट्र बनाने वाले हैं, कानून की धज्जियाँ उड़ाई जाती हैं, आप खामोशी इख्तियार करते हैं और हम इधर जो है सिर्फ मामूली एक गलती करते हैं तो उसका इतना राय का पर्वत बनाना, धमकियाँ देना, ये सरासर गलत बात है। इससे एहतियात करना चाहिए। I hope बात समझ में आ गई होगी।
या ठिकाणी आय लव्ह महादेव अशा सुद्धा काही ठिकाणी बॅनर्स लावण्यात येत आहेत, घोषणाबाजी करण्यात येत आहे किंवा त्या ट्रेंड चालवलं जात आहे. काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर हे सध्या UPमध्ये जे घटना घडलेली आहे, हे संपूर्ण आमच्या मुस्लिम समाजाच्या तोंडाला काळीमा फाटणारी घटना आहे. हे फक्त काय नाही, राजकारणासाठी चालू आहे. आणि महाराष्ट्रात काही आहेत जे स्वतःच्या पोळ्या भाजण्यासाठी असं करतेत. त्यांनी नितेश राणेंनी ही एक सांगितलेलं आहे, महादेव लावा म्हणून. आम्हाला ज्याच्या ज्याच्या धर्माचं पालन करण्याचं संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे. आम्ही त्याच्या विरुद्ध काही बोलणार नाही. ज्याच्या त्याच्या धर्माचा संविधानाने पालन करण्यास दिलेला आहे. आणि राहिला मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमवर जे पोस्टर लावण्यावर, लिहिण्यावर जे गुन्हे दाखल होत आहेत, मी UP पोलीसला खुला चॅलेंज करता हूँ कि हम बोलेंगे, लिखेंगे, तुम हमें गिरफ्तार करो, अटक करो या गोली मार, हम ना हटेंगे ना झुकेंगे, हम आखिरी सांस तक लड़ेंगे.
निश्चितच काय सांगाल या सगळ्या प्रकरणाबद्दल?
हम पहले से भी मोहब्बत करते थे नबी से, आखिर दम तक करेंगे. अगर किसी को एतराज़ है, खुलकर हमें साथ जो करना है कर सकते हैं. हम आखिरी सांस तक आय लव्ह मुहम्मद कहते थे, कहते हैं, कहते रहेंगे इंशाअल्लाह.
विकासाचे अनेक मुद्दे बाजूला असताना, बेरोजगारी किंवा इतर प्रश्न, मोठ्या समस्या देशामध्ये असताना हा कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा आणि सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न आहे असं वाटतं का?
सरकार ह्या गोष्टीमध्ये एका प्रकारचे फेल झालेले आहे. म्हणजे रोजगार असो, महत्त्वाचा ह्या देशाचा प्रश्न असा आहे की रोजगार, शिक्षण, ह्या शिक्षणाचा रोजगाराचा कोणताही मूलभूत प्रश्न न घेता फक्त एखाद्या आता या ठिकाणी इलेक्शन लागलेले आहेत, त्या इलेक्शनला सामोरे जाऊन जनतेला या ठिकाणी एका समाजाला, विशिष्ट समाजाला या ठिकाणी टार्गेट करून त्यांच्यावर एखादा गुन्हा दाखल करून संपूर्ण समाजाला एका ठिकाणी येऊन त्यांच्यावर एका ठिकाणी टार्गेट करून ह्या अदर समाजाला एकट्ठा करण्याचा प्रयत्न करत त्या ठिकाणी त्यांनी राजकीय पोळी पडण्याचा प्रयत्न ही लोकं करीत आहेत. या ठिकाणी सरकारनं कधीही शिक्षणावर बोललेलं नाही, कधीही रोजगारावर बोललेलं नाही. ज्या ठिकाणी आता या ठिकाणी लदाखचं आपण या ठिकाणी सध्या बघत आहोत त्याच्या परिस्थिती झालेली आहे. एखादा सायन्सदार माणूस, त्या माणसाला तुम्ही अटक करत आहात. ज्या ठिकाणी खुलेआम आसमानंद असो, ही जी मोठे मोठे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्या ठिकाणी ती बाहेर येतात आणि जी एक सायन्सदार होतं लदाखचं त्या ठिकाणी त्या माणसाला तुम्ही जे विचार करणारी गोष्ट आहे, देशावर तिने बरेचसे अशा ठिकाणी पाण्याची वगैरे सोय करून दिलेलं आहे, त्याने सर्च केलेलं आहे, त्या माणसाला तुम्ही जेलमध्ये घेता. ज्यावर तुम्ही देशावर प्रश्न विचारता त्या लोकांना मध्ये करता. देशाच्या चांगल्यासाठी आपण या ठिकाणी प्रश्न विचारता, देशाच्या एकात्मतेसाठी प्रश्न विचार त्या लोकांना मध्ये घालता. ज्या ठिकाणी तुम्ही अपमानास्पद असो, ज्या ठिकाणी कुणाची भावना दुखत असेल, भाषण करत असेल, त्या ठिकाणी तुम्हाला त्याला पद्मश्री भारतभूषण सगळं द्यायला तुम्ही तयार आहात. हे कुठले संविधान झालं या ठिकाणी? एका ठिकाणी तिने संविधानाला पूर्ण बदलण्याचा प्रयत्न करीत आहे. ही जेवढी पण गोष्टी सरकार करत ती टोटली असंविधानिक गोष्टी आहे. त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी 100% त्यांचा निषेध करतो या ठिकाणी.
निश्चितच काय सांगाल, हे सगळं राजकारणासाठी केलं जात आहे?
100%.
कुठेतरी भाजप सरकार जे आहे, मोदी सरकार जे आहे, योगी सरकार जे आहे, हे विकासाच्या मुद्द्यावर कुठेतरी फेल होताना दिसतंय का आपल्याला?
100%. सध्या देशात राहुल गांधीने वोट चोर गद्दी छोडचा मुद्दा छेडला होता, त्याचा फार इफेक्ट पूर्ण देशात पाहायला मिळत होतं. त्याचा कुठेतरी लोकांचे लक्ष वेधण्यासाठी आणि बिहार चुनावामध्ये हिंदुत्ववादाचा मुद्दा हे करण्यासाठी आणि वोट बँक, कट्टर जे वोट बँक आहे ते एकट्ठा करण्यासाठी हा मुद्दा उचललेला आहे. विषय काही नव्हता. एखाद्या ठिकाणी बॅनर लावणे हा संविधानिक अधिकार आहे. एखादा त्याला जे लावले असेल त्याला माहीत नसेल त्या ठिकाणी ती बंदी आहे, तर तुम्ही त्या त्या बोलवून देऊन समज देऊन एखादा नोटीस देऊन ते जिकडे तिकडे केलं असतात. त्याचा एवढा बवाल करण्याची काही गरज नाही, कारण ह्यांना पाहिजे होतं की वोट बँक, प्रत्येक गोष्टीमध्ये वोट बँक. विकासचा फार हा देश मागं राहिलेला आहे. आज पूर्ण जगात आपण पाठीमागे आहोत. जे लहान लहान देश आहेत ते आपल्या पुढे चालत आहेत, पण आपण हे त्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणीच आहे. या देशात शिक्षण, रोजगार याच्यावर काही बोलणं गेलं नाही. आज ह्या एखादी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, तिला कुठं तर डवचून, तिला कुठं तर त्यांच्या भावना दुखून त्यांना रस्त्यावर आणून एखादा दुसऱ्या त्यांच्या वोट बँकला कसं ते प्रोत्साहित आहे तसं त्याला खुश करण्याचा प्रयत्न हा योगी आणि मोदी सरकार सध्या देशात करत आहेत. म्हणून आम्ही सर्व लोकशाही पद्धतीने आज आमचा जे मोर्चा होता किल्ला मैदान ते तहसील कार्यालय, आमचा एक संविधानिक मोर्चा होता. आम्हाला अधिकार आहे, फंडामेंटल राईट्स आहे. आम्ही या देशात आम्हाला धर्माचा आम्हाला पालन करण्याचा अधिकार आहे. त्या हिशोबाने आम्ही तो मोर्चा काढलेला आणि मागणी केलेला आहे. जे काही तुम्ही चुकीचं आहे तर गुन्हे नोंद करत आहात, तुम्ही एखादा प्रोटेस्ट करत असाल मुस्लिम समाजाचा युवकावर लाठीचार्ज करत आहात, हे चुकीचं आहे. हा संविधानिक नाही. तुम्ही फक्त झुंडशाही, एखादा झुंडशाहीचा देशात ह्या गुंडशाहीचा सरकार सध्या चालू आहे. म्हणून आम्ही त्या निषेधसाठी हा रस्त्यावर उतरलेला आहे. येणाऱ्या काळात जेव्हा जेव्हा आमच्यावर तुम्ही बंधन करतील तेव्हा तेव्हा आम्ही संविधानिक रूपाने आम्ही त्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच कानपूर या ठिकाणी आय लव्ह मुहम्मद अशाचं जे बॅनर लावण्यात आलं, त्यानंतर बॅनर लावणाऱ्या व्यक्तींना जी अटक झाली, या विरोधामध्ये हा शांततेने मुस्लिम समुदायाने हा औशामध्ये मोर्चा काढलेला आहे आणि फक्त धर्माचं राजकारण करण्याचा प्रयत्न या पद्धतीनं केला जात आहे कानपूरमध्ये, याचा सुद्धा या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे. मी अहिल्या कसपटे, औसा, लातूर.